काशी केली मथुरा केली केली मी द्वारका, काशी केली मथुरा केली केली मी द्वारका, जगात देव नाही आई बापा सारखा, जगात देव नाही. अरे काय गाडी लावली सली इथं कोणी? आकलीचा पत्ता आहे का? कुठं गाडी लावून देते हा? कोण आहे हा गाडीवाला? खुशाल रस्त्यात गाडी उभी केली. काय माहिती तर ड्रायव्हर नाही, मागं कोणी आहे का नाही? हा मागं मॅडम तर झोपल्या. कमाल केली हो, रोडवर गाडी लावून मस्त झोपा चालल्या, पुढं ड्रायव्हर नाही. गेले कुठे हे झक मारायला? आता कनी मॅडमलाच उठवतो मला तर वाटतं. हो कोण आहे? खाली
हाय हाय हाय,
झाली का झोप झाली? अहो मॅडम,
काय हवालदार साहेब?
ही रस्त्यात गाडी लावली, तुम्ही झोपा घेतात, एखाद्याची झोप मोडल ना, झोप उडल ना, धडक बसली तर.
अहो साहेब, रस्ता किती लांब आहे.
लांब आहे.
मग साईडला गाडी लावेली म्या.
ही साईडला गाडी दिसते का तुम्हाला?
हो ना, साईडलाच आहे ना. दहा फुटा रस्ता सोडून लावेली गाडी.
अहो मॅडम, तुमच्या संग कधी डोकं लावण्यात मला इंटरेस्ट नाही. ड्रायव्हर कुठे गेलं ते सांगा तर.
अहो ते पेट्रोल आणायला गेले.
अशी रस्त्यात गाडी लावून
हो,
म्हणजे पेट्रोल संपलं म्हणून रस्त्यात गाडी लावायची का?
मग पेट्रोल संपल्यावर बंद पडली ना गाडी.
अहो इथून टर्न बसतो बघा ना, हा रस्ता आहे ना, इथं वळणाचा रस्ता आहे, इथं गाडी लावली तुम्ही.
अहो साहेब, पडून टर्न बसवतो ना.
म्हणजे तुम्ही आम्हाला नियम शिकावं लागले का? माझी नेहमी इथं ड्युटी आहे, दहा वर्षापासून मी इथं ड्युटी करतो.
अहो करीत असाल पण मी साईडलाच गाडी लावेली ना.
नाही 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 पाचशे रुपयाची पावती तुम्हाला फाडावं लागेल आता.
पाचशे रुपयाची पावती आणि ते कुठून द्यायची मी?
हां, कुठून द्यायची म्हणजे? अहो गाडी तुम्ही प्रवास करू राहिले, कुठून द्यायची म्हणजे मी ते सांगू का तुम्हाला? नो पार्किंगला गाडी तुम्ही उभी केलेली आहे मॅडम, तुम्हाला पावती फाडावं लागेल.
अहो दादा, मला काय हाऊस नाही आली नो पार्किंगला गाडी उभी करायला. माझ्या गाडीतलं पेट्रोल संपले म्हणून उभी राहिली.
मग आम्हाला काय हौस आली का तुमची? चूक नसताना पावत्या फाडायची?
अहो दादा, पावती बिवती काय फाडू नका, कारण की मानावऱ्याचं पाकिट आहे घरी राहिलं आणि मा पाकिटामधले काढून कुडून पैसे दिले मी त्यांना पेट्रोल आणायला.
हां असं आहे का?
हां,
तरी पण तुम्हाला पावती फाडल्याशिवाय गत्यंतर नाही.
आज पावतीला पैसे देऊ कुठून तुम्हाला?
आता ते मी का सांगू का? काय मॅडम बात करता तुम्ही, मला समजत नाही.
पण आम्ही गेले ना ते पेट्रोल आणायला, ते आले ना तर लगेच गाडी बाजूला घेते ना.
नाही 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 हे बघा, पावती फाडल्याशिवाय तुम्हाला गत्यंतर नाही. पाचशे रुपयाची पावती फाडा. नाव सांगा बरं, नाव सांगा तुम्ही.
गाडी
अहो राहू द्या ते, ते राहू द्या, ते खिशात ठेवा.
मग पावती द्या, पाचशे रुपये द्या ना मग.
नाही ना फाडायला पैसे, एवढे काढून कुठून दिले ना मी पैसे मग पेट्रोल आणायला.
नाही नाही नाही, तुम्हाला पावती फाडावंच लागणार आहे कोणत्याही परिस्थितीमध्ये. मी गाडीचा फोटो काढून घेईल आणि कोर्टामध्ये मग भरा. मग पाचशेऐवजी मग तुम्ही दोन हजार अडीच हजार रुपये तुम्हाला दंड पडेल.
अहो दादा ऐका जा ना, पेट्रोल संपलंय म्हणून गाडी इथं उभी केली.
ते सगळं ठीक आहे मॅडम, तुम्हाला पाव अहो आम्हाला बी हौस नाही आले ना विनाकारण त्रास द्यायला.
मला का हौस आली का इथं गाडी उभी करायला?
हा टर्न आहे आणि ह्या टर्नवर तुम्ही गाडी उभी केली, ड्रायव्हरची चूक आहे एकदम. इकडे या ना, इकडे या.
अहो
आता मला बघा, हा रस्ता इकडे पुढं जातो, हां, हा सिन्नरला रस्ता जातो, इथून टर्न बसतो आणि ह्या टर्नवर जर मोठी गाडी आली, ट्रक आली तर हिचा धक्का लागल ना या तुमच्या गाडीला, म्हणजे ही चुकीच्या ठिकाणी गाडी उभी केली.
हां,
तुम्हाला सौजन्याने सांगतो, पाचशे रुपयाचं प्रकरण आहे ना, तुम्हाला पाच हजाराला भवल बरं का कोर्टात गेलं तर.
अहो तुम्ही पाच दहा मिनिटं थांबा ना, माझा माणूस येतच असेल ना.
अहो वेळ आहे का, वेळ आहे का एवढं पाच दहा मिनटं थांबायला? इथं पटकन आम्हाला काही बी होऊ शकतं, रोडवर ॲक्सिडेंट होतो, तिथं जावं लागतं धावपळ करीत, म्हणजे थांबा म्हणतात.
अहो अर्ध्या तासापासून उभी आहे मी इकडं, एक कुत्रं नाही इकडच्या इकडं आलं.
हां म्हणजे
इथं कोणती रहदारी चालू आहे? हा
अहो रहदारी चालू असू बाई न असू, तुम्हाला विचारून वाहन येत असतं का?
अहो पण इथं कुठे वाहन चालू आहे तुमचे धडाधड.
अहो येतात ना, आता तुमचं सुद्धा वाहन आहे, आले तुम्ही इथं उभी केली, समोरून गाडी आली तर ही ठोकल्या जाईल ना.
अहो या अर्धा एक तासापासून मी इकडं उभी, एक वाहन नाही आलं.
नाही नाही नाही, मी आहे ना आता फोटोज काढून घेतो. तुम्ही सौजन्याने नाही ऐकती तर तुम्हाला ना पाचशे रुपयाची पावती फाडतात का नाही मला सांगा बरं एका मिनिटामध्ये.
बाई हवालदार ऐका ना.
नाही नाही, मी फोटोज काढून घेतो, जाऊ द्या.
अहो साहेब ऐका ना, येईल ना मा माणूस, पाच मिनिटं वाट पाहा ना.
अरे कधी येईल माणूस, मी फोटो काढून घेतो कोर्टामध्ये प्रकार. चला बाजू, अहो मला नंबर प्लेट दिसू द्या ना.
अहो तुम्ही थांबा ना. अहो तुम्ही थांबा.
तुम्ही बाजूला व्हा का मी वरिष्ठांना फोन करेल ना. मा
नाही नाही एवढं वरपर्यंत नका जाऊ तुम्ही, ऐका माझं.
हां मग द्या द्या पाचशेची पावती द्या तर.
पाचशेची पावती?
हां पाचशेची पावती द्या, नाही तर मग मला फोटो काढू द्या.
अहो पैसे असते तुम्ही लगेच देऊन टाकले असते ना.
अहो, काय बात करतात मॅडम तुम्ही, एवढ्या मोठ्या गाडीमध्ये हिंडतात आणि पाचशे रुपये तुमच्याजवळ. हां
अहो काय करता आता?
हे बघा तुम्ही खोटं नाटं बोलतात काहीतरी. हां तुम्ही माझा वेळ घेऊ राहिले
नाही नाही हो साहेब, तुमचं वेळ काला घेऊ मी?
आणि मग
गेले ना माझा माणूस आणायला, पाच मिनिटं वाट पाहा ना फक्त.
नाही नाही, तुम्हाला पाचशे नाही गोड लागणार, पाच हजार. मला फोटो काढू द्या तर बरं, सरका बरं लांब तुम्ही.
नाही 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 फोटो नका काढू.
हां हो काय तुम्ही आगावासारखी बात करतात राव, सरका बाजूला.
अहो ऐका ना माझं साहेब.
अहो तुमचं ऐकायचं, तुम तुम्ही माझं ऐका. तुम हे बघा मी वरिष्ठांना फोन करेल किंवा लेडीज पोलिसांना बोलेल बरं का, मग मग ते तुम्हाला मारून झोडून बाजूला करतील, ते बरं दिसेल का? सरका बाजूला तुम्ही, तुम्ही चांगल्या घराण्यातल्या दिसत्यात, माझं ऐका, बाजूला होऊ द्या, मला माझं कर्तव्य करू द्या ना.
अहो साहेब ऐका ना, ऐका ना, ऐका ना.
काय ऐका? नाही बाजूला वा वा बाजूला तुम्ही.
अहो एवढं ऐका ना साहेब. अहो
हे बघा मला बळाचा वापर करावा लागेल, पण तो गुन्हा ठरेल माझ्याकडनं. मी लेडीज पोलीसला फोन करेल. हा चला बाजूला वा.
नाही नाही फोन नका करू, फोटो पण नका घेऊ.
फो फोटो का आता
थांबा मी पाहते आहे का पर्स मध्ये मावल्या. हो साहेब ऐका ना, मी ना तुम्ही फोटो बिटो काही काढू नका, मी पर्समध्ये पाहते आहे का नाही पैसे माग.
ठीक आहे ना, ठीक बघा बरं, बघा पाचशे रुपये पा नाही काढीत बघा ना, नाही म्हटलो ना नाही काढणार बघा.
हां फोटो बिटो काढू नका. हां तुम्ही इकडे या बरं.
बरं भरोसा नाही का, बघा बरं.
बघा पट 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 पट. हं, द्या बरं पाचशे रुपये.
वीस रुपयाचे.
हे काय चॉकलेट खायला देऊ लागले का मॅडम? डोके फिरायसारखी बात नका करू हो तुम्ही. मी पाचशे मग काय हे वीस रुपयाचं काय करू?
अहो जेवढे आहे तेवढे घ्या ना आता. चहा बी प्या.
अरे काय चहा प्या, लोक भिकाऱ्याला देते वीस रुपये, तुम्ही आम्हाला आमची किंमत इज्जत करू राहिले का?
अहो बीबी करायला एवढे पैसे कधीच नाही देत.
मी आहे ना, मी फो मी फोटोच काढतो आता, फोटोच काढणार होतो मी, तर तुम्ही माझ्या आड आडवे येऊ राहिल्या मधी. हां नाही नाही नाही,
ऐका ना, आता वीस रुपये घ्या, ते आले का मग बाकीचे पैसे देते मी तुम्हाला.
आता तुम्हाला द्यायची आहे का पाचशे रुपये? अजून बघा, अजून बघा पर्समध्ये किती येते. वीस रुपये देऊ.
भया म्हातारडा सगळे पैसे घेईन मावाले काढून.
हां चला बघा, पा पा पाचशे रुपयाला मला माझी ड्युटी करू द्या पटकन. पाचशे रुपयाची पावती फाडा पटकन द्या, द्या आता.
खडूस म्हातारडा.
नाव सांगा. पाचशे.
शंभर रुपयाचे आता.
ह्याची पावती नाही भेटणार तुम्हाला, पावती नाही भेटणार मग.
नाही ना पावती द्या ना.
पाचशे रुपये लागेल पावतीसाठी मॅडम. ऐका तुम्ही काय डोकं फिरायसारखं बात करता, तो पावती नाही भेटणार आता.
अहो एवढे शंभर रुपये घेऊन राहिले तुम्ही, पावती नाही देऊ राहिले.
पावतीचे पाचशे रुपये लागतील.
अहो दादा द्या पावती.
नाही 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 आता ते माहिती आहे आम्हाला.
अहो मी तुमच्या पोरीसारखी आहे.
लय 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 डोकं खाल्लं तुम्ही आमचं वालं. आणि परत अशी साईडला गाडी घ्या, ड्रायव्हर आला पेट्रोल टाकलं का साईडला गाडी घ्या. हां ठीक आहे, गाडी दिसली नाही पाहिजे मला परत इथं.
हे शंभर रुपये घेऊन गेलं, पावती नाही दिली मला. आता हे माणूस आहे कधी येतं काय माहिती, अजून तपास नाही या माणसाचा. बाई घ्या ना द्या ना तर शंभर रुपयाला बोईदांड बसला मला.